भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. गोवंश हत्येनंतर महाड MIDC police ठाण्यात येऊन त्यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले होते. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी तक्रार महाड पोलादपूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी केली आहे. याचे निवेदन त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांसह जिल्हाधिकारी रायगड यांना दिले आहे.
नाही सर.
त्रास आहे ना, राजरोस पद्धतीने त्रास देण्याचं काम चाललंय सगळ्या जणांना. गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना,
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काही धाक नाही. विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं, असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हां, काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरूनच मी 17 जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, 2 रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे API होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून 3 रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आत्तापर्यंत एकही रेड आमची
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही.
नाही नाही नाही
महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींसाठी तस्करी करतं आणि कोण कोणते लोक आहेत आतापर्यंत आपल्याला कळलं नाही.
सर
आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत?
डेफिनेटली माहीत
मग तुम्ही सगळेजण
नाही सर.
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
का नाही
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे ह्यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही?
तुम्ही जे काय बोलताय एवढा जर चोख काम असतं ना डीएसपी साहेब, हे लोकांची माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे
नाही करत, नाही करत सणांना पण त्रास देतात.
सांगा ना. हा मग
सर, आमच्या 18 तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेले होते.
शिवजयंतीच्या आखाड्यावेळेस पण त्रास दिलाय.
काय हो?
कोणत्या मॅटरमध्ये रे बाबा?
चिरे चांडवाचा.
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या हां हां, बोल ना बेटा.
पोलिसांनी, 2 मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले.
नाही.
दिले होते, प्रूफ आहे.
काय हो? एक काम करा ना, हे काढून जावा, जिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये.
आम्हाला जाऊन दिले नाही, आम्ही रोड छापे टाकणारी पोरं.
आम्हाला जाऊन दिले नाही सर.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
बोल बेटा, बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण मार.
मारले नाही, तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होता.
Video reporter Dharmasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.